बावन्न वर्षाच्या महिला क्रिकेटच्या इतिहासात असा विक्रम कोणीच केला नाही जो आता दीप्तीने करून दाखवलाय. Deepti Sharma नावातच ब्रँड आहे. महिला वर्ल्ड कप दोन हजार पंचवीसच्या फायनलमध्ये भारताच्या मुलींनी अक्षरशः इतिहास रचला. Deepti Sharma च्या जोरदार कामगिरीमुळे भारतानं दक्षिण आफ्रिकेला तब्बल त्रेपन्न धावांनी हरवून भारताचा पहिला वर्ल्ड कप जिंकला. या सामन्यात Deepti Sharma नं एकटीनंच कमाल करून दाखवली असं म्हणायला हरकत नाही. आधी बॅटिंगमध्ये अर्धशतक झळकवलं आणि त्यानंतर बॉलिंगमध्ये तब्बल पाच विकेट घेतल्या. म्हणजे खरी ऑलराऊंडर तीच. तिच्या या अफाट परफॉर्मन्समुळे तिला प्लेअर ऑफ the tournament हा किताब देखील मिळाला आहे. दीप्तीने या स्पर्धेत दोनशे पेक्षा जास्त रन आणि पंधरा पेक्षा जास्त विकेट घेतल्या. असं करणारी ती जगातली पहिली महिला क्रिकेटपटू ठरली आहे. तर मंडळी, इतकंच नाही तर वर्ल्ड कपमध्ये पाचव्या क्रमांकावर किंवा खालच्या क्रमांकावर फलंदाजी करत तिने तीन वेळा अर्धशतक म्हणजेच पन्नास पेक्षा जास्त धावा करणारी ती तिसरी खेळाडू ठरली आहे. थोडक्यात सांगायचं काय तर दीप्ती ही भारताची सायलंट किलर ठरली आहे. दोन हजार चौदा मध्ये दक्षिण आफ्रिकेविरुद्ध तिनं आपला पहिला सामना खेळला होता आणि आता दोन हजार पंचवीस मध्ये त्याच संघाला हरवून वर्ल्ड कप भारताच्या झोळीत तिने टाकला आहे. तर मंडळी, दीप्तीनं आतापर्यंत एकशे एकवीस सामन्यांमध्ये दोन हजार सातशे पेक्षा जास्त धावा आणि एकशे पन्नास पेक्षा जास्त विकेट घेतल्या आहे. म्हणायला हरकत नाही, काय भन्नाट कन्सिस्टन्सी आहे राव पोरीची.